तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे कुर्ल्याला आणि आज आज अचानक ना जेवणाचा प्लॅन झाला पोरांचा. तर जेवणाचं म्हणजे प्लॅन असं होतं की माझा, किरणचा आणि लालूचा बड्डे पार्टी बाकी होती. तर आम्ही बोललो तिघं जण पार्टी होतो, तर सगळी पोरं येत आहेत. तर आपण आलो आता कुर्ल्याला गोल्डन ढाब्याला. तर आता बघूया आपण कसा आहे तो गोल्डन ढाबा. तर तुम्ही तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो मी. तोपर्यंत हे बघा इथे लोबर्ट्स आणि कुर्ल्याचा एकदम फेमस आहे हा गोल्डन ढाबा. तर हे बघ इथे लोबर्ट्स वगैरे कसे आहेत बघा तुम्ही पण. अजून असे वेगवेगळे इथे बघा चिमणी, चिमणीचा पण प्रकार आहे इथे. आता अजून पोरं येत आहेत आपली आणि चार पाच जण आहेत, सात आठ बा दहा बारा जण आहेत. तर तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. बल्ल्या बिल्ल्या केक घेऊन आलाय, तर आपण जाऊया ढाब्यामध्ये. चला बडा हे बघा इथे नवीन पण आहे.
मांडी घालून बसायचं आणि जेवायचं.
हा मांडी फुल गादी वगैरे आणि एसी पण आहे.
टाक ना चप्पल, कशाला ते बाहेर ठेवतो.
आता आपण तुम्ही बघितलंच तर पण हॉटेल कसं आहे आणि सिनेमॅटिक मध्ये तुम्ही सगळं बघा, मी तुम्हाला दाखवतो. वसुली बाय झोपलेल्या आहेत, <laughs> फुल पाय बी बघा याच्या खाली टाकले, याच्या खाली. मित्रांनो तुम्ही आता बघितला तर आपला गोल्डन ढाबा. तर नक्की तुम्ही कुर्ल्याला आणि व्हिजिट करा. आणि आपण सगळी पोरं आता आपण आलेलो आहे, अजून पोरं यायची बाकी आहे. इथे मगाशी शैलेलाच बघितलं तुम्ही, शैलेशला, आणि बबलू आलाय आतून. आणि इथे हा रोजचा आपला रोहन सकपाळ आणि साई मांद्रे.
तो वाकून बघतो यार.
तर तुम्ही ब्लॉग मध्ये Continue आणि आपल्याकडे डिश पण बघा, म्हणजे व्हेरायटी काय काय एकदम खतरनाक जेवणा जेवायला आहे.
बाबू thank you.
इथे फुल म्हणजे बघा एसी सगळं.
Hind Kesari पण येतोय विराज पांडे.
हा आणि हे मनसेचे धडाधडीचे कार्यकर्ते. अशा प्रकारे विराज पांडे, सुशांत कदम, प्रणय साळुंके यांचं आगमन झालेलं आहे. हे आमचे गणपती बाप्पा हिंद केसरी. हे कुस्ती हे वरच्या लेवलला लय कुस्ती खेळलेत विराज पांडे.
Viraj Pande कुस्ती खेळलेत की ना तुम्ही?
हा बेकार
हा बघा बघा, चोर चोर चोर. आणि या दोघांची मीटिंग चालू आहे.
अरे
हे बुर्ज खलिफाचं काम चालू आहे, दोघांनी घेतलंय. हा
मी काय बोलतो, पण्याने सगळ्यांना स्कॅन करून आतमध्ये आला.
हा कुठे झाला
तिथे एकदम
अभी तो चेक
स्कॅनर आहे हा. वसुली बाय ऑर्डर द्यायला चालू झालेलं आहे.
ओके. और ये जी सी सी
ग्रीन मसाले में आएगा,
स्नॅप काढतो की काय करतो तेच कळत नाही. और स्टार में स्टार चिकन
झूम
बाहेर आलं रे,
हे फालतूगिरी करतोय डोटो.
पीस कौन सा रहेगा, बोनलेस रहेगा, बोन वाला रहेगा? वो ब्लॉग बना रहा है.
आप आप चालू रहो ब्लॉग, शर्मा मत, खाली स्माइल दो, एक स्माइल दो.
आप चालू रखो यार, इतना शर्मा मत भाई. यार तुम यूट्यूब पे आओ यार. और सुक्का ड्रैग
आप हाय कर,
एक चिकन वाला और
स्पाइसी या नॉन
स्पाइसी नहीं,
स्पाइसी, मीडियम स्पाइसी
लाईक करा, लाईक करा,
मीडियम स्पाइसी में बताओ.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
ग्रीन में आएगा, ग्रीन स्वीट आएगा, चलेगा?
चल माणूस
स्वीट नहीं चाहिए.
कर. अरे हे पण कर ना लालू, अरे लालू हे पण कर ना.
सर आलूला आजकाल छावा आहे
भाई. सॉल्ट है ना, पेपर सॉल्ट
हाँ भाई ये लालू, इधर हम लोग ऐसा लालू को हम लोग लेके आए ले.
भाई, बोनलेस नहीं, बोनलेस नहीं.
<laughs>
एक काम
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
करो, हे लजी सांगू,
हे लालू हे पण कर ना, हे जरा दाखव ना ब्लॉग मध्ये कसं करतोस ते.
चिकन दबंग सांगतो याला. चिकन दबंग तू करो और चिकन लजीज दबंग तू अच्छा है ना आपकी.
पैसे पैसे जे कमी ते मागवा आहे की नाही.
हा
काळा
इथे अजून ऑर्डरच चालू आहे.
दूसरा आप दबंग टू बोल रहे हो, दबंग टू है
दबंग टू पण आहे सलमान भाई.
हो सल्लू सल्लू
पार्टी जेली भाऊची पार्टी.
लालू भाऊची. हा बघा बोट, शी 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 आला आला आलाय
बटर रोटी
ते काय भेटणार अजून?
आलेला आहे. पहिली ऑर्डर आपला स्टार्टर
ए तान रे साई साई घे ना जरा.
स्नॅप चालू आले. हा बघा स्नॅप स्नॅप
तोडायला चालू आता.
हा हा रेडी झालेला आहे. घे कापड बांधते, गळ्याला बांधतो ते.
कापड नाही.
फार्म हाऊस पाहिजे असेल ना, फार्म हाऊसला पालघरला फार्म हाऊस ओळखी नाही.
कसं आहे कसं आहे ब्लॉग मध्ये सांग, तिकडे सांग नीट कसं आहे कसं आहे. छान आहे ना?
न्यू डिश.
Second dish चला चालू आला आपला. नक्की नक्की.
हे नाही, ती रोटी आहे, हे नान आहे.
हे नान पण आलेले आहेत. वसुलीबाई आयडी दाखव तुझा. वसुलीबाईचा या दोन हजार चोवीस ला लग्न आहे. हा वसुलीबाईची आयडी.
पोरगी बघा.
हा वाटमाट केली आहे बघा इथे, फक्त तेवढंच राहिलं.
सोडा मिलेगा, मॉकटेल मोजिटो वगैरह मिलेगा.
मोजिटो.
केन मिलेगा,
अरे नाही नाही, स्प्राईट स्प्राईट मग स्प्राईट मंगा, स्प्राईट बडावाला बडावाला बघा.
एक लीटर आधा लीटर.
आधा आधा लीटर का पहिला दो दे,
आज आपले ब्लॉग दोन दोन शूट करतो कारण चिकन पीस गायब करतो तो माझे.
पहिला दो तो दे.
हे बघा एवढंच ठेवलं त्याचं बघा.
बोल ना.
जम्मूला कडू. बाजूला पण बड्डे चालू आहे,
किरण छाती यांचा विजय.
बाजूला पण बड्डे चालू आहे बाजूला.
A few moments later.
चला मित्रांनो, आता ब्लॉग एंड करतो.
ज्यांचं पोट बीट असेल ना, मला माझ्या ऍपवर भरोसा आहे. एक हप्ता दोन हप्ता आधी गेलो आता बघ, एवढं खाल्लं बिल्लं तरी टेस्ट केलं तरी तयार आहे.
आता मी पूर्ण खाल्लं, खाता बिता तुम्ही बघितलं, फुल पोरांनी मस्ती वगैरे केली, फुल एन्जॉय केला. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तर आपण भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.